नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व ताईंचे आणि माझ्या मैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, मागच्या वेळेस ना व्हिडिओमध्ये मी लग्न घरी जाताना बॅगेमध्ये साड्या कशा पद्धतीने न्यायच्या, साड्या बॅगेमध्ये कशा पद्धतीने ठेवायच्या हा व्हिडिओ दाखवला होता. पण त्यावरती मला एका ताईंनी कमेंट केली होती की ह्या साड्या अगदी नेल्या तरी अगदी व्यवस्थितच बाहेर कशा निघतील, साड्या सर्व व्यवस्थित राहतील की नाही, हा त्यांचा असा प्रश्न होता. साडी उघडल्यावर कशी राहते हे देखील दाखवा. तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मुख्य 3 घड्या तुम्हाला दाखवते, म्हणजे ज्या बॅगमध्ये तुम्ही जर अशा घड्या करून नेल्या तर अगदी व्यवस्थित साडी आहे तशीच राहणार, कुठेही चुरगळणार नाही. तर घडी क्रमांक 1, साडीचे वरचे काठ, 8 पदरी साडीची घडी करून घ्यायची, रुंद घडी करून घ्यायची आणि त्यानंतर साडीचे वरचे काठ आणि खालचे काठ, एका साईडचे काठ थोडेसे रुंद फोल्ड करून घ्यायचे, एका साईडचे थोडेसे बारीक फोल्ड करून घ्यायचे. त्यानंतर ना आतमध्ये साडीचे म्हणजे पूर्ण काठ पुन्हा एकदा फोल्ड करून घ्यायचे आणि साडीच्या ह्या घडीवरतीच अगदी मधोमध साडीवरचा जो काही परकर पेटीकोट आहे तो ठेवायचा, त्याची सुद्धा घडी करायची आणि साडीवरचा जो काही ब्लाऊज आहे ना शिवलेला तो सुद्धा ठेवायचा परकरवरती. आणि त्यानंतर ना साडीची एक घडी करायची आणि साडीची दुसऱ्या घडीमध्ये आतमध्ये अशी ही खोसून घ्यायची, व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची आहे. आणि म्हणाल तर ही माझी ना इरकल सॉफ्ट सिल्क साडी आहे. तर ही साडीची घडीसुद्धा खूप अप्रतिम, एकदम कॉटन टाईप साडी आहे. कुठेही या साडीसुद्धा प्रेस करण्याची गरज नाही आहे, तरी ही साडी कुठेही चुरगळलेली नाही आहे. बघू शकता अगदी व्यवस्थित अशी साडीमध्ये पेटीकोट ब्लाऊज पीस मी ठेवून घेतलेला आहे. साडीची छान अशी पॉकेट घडी तयार झाली. किती लांबून फेकली तरी याच्यामधून ब्लाऊज किंवा परकर बाहेर येणार नाही, घडी मोडत नाही. त्यानंतर घडी नंबर 2 दाखवते मी तुम्हाला. त्याच्यानंतर काय करायचे, साडीची एकदम बारीक अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी घडी करून घ्यायची. एक काठ ना म्हणजे साडीचे वरचे काठ, वरच्या बाजूचे काठ आहे ना आतमध्ये एकदा असे फोल्ड करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ना साडीचे पुन्हा एकदा जो काही साडीवरचा परकर आहे तुमच्याकडे ब्लाऊज पीस आहे तो एका साईडने ठेवून घ्यायचा आहे आणि त्या साईडने ना साडीचे काठ अगदी रुंद असे फोल्ड करून घ्यायचे आहेत आतमध्ये. आणि जिकडून आपण वरच्या बाजूने साडीच्या जे काठ आहेत नेसते काठ, तर त्या काठाने आपण आतमध्ये हे असे इकडे रुंद काठामध्ये हे फोल्ड करून घ्यायचे आहे व्यवस्थित असे. बघू शकता ही सुंदर एक अशी वेगळी पद्धतीची पॉकेट घडी तयार झाली. ही सुद्धा तुम्ही अशी घडी प्रवासामध्ये बॅगेमध्ये नेऊ शकता. आता त्यानंतर ना अजून एक घडी दाखवते. ही ऑर्गेन्झा साडी आहे बघा. आणि ऑर्गेन्झा साडीचा कपडा थोडासा सुळसुळ असतो, सिल्क असतो, सटकत असतो, पण तुम्हाला ह्या साडीची सुद्धा मी घडी करून दाखवते. बघा, अगदी 8 पदरी घडी करून घेतली आणि त्यानंतर काट म्हणजे पहिल्या घडीमध्ये दाखवले ना अगदी तसेच काट मी करून घेतलेले आहेत. आणि काट अशी थोडीशी आतमध्ये फोल्ड करून घेतल्यानंतर अगदी मधोमध सेम याच्यामध्ये ना पेटीकोट परकर ठेवला आणि ब्लाऊज ठेवलेला आहे आणि घडी अशी पॉकेट घडी तयार केली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा ही तर सिल्क साडी आहे, ऑर्गेन्झा साडी आहे. आता ज्या ताईंकडे ऑर्गेन्झा साडी आहे त्यांना माहीत आहे की ऑर्गेन्झा साडीचा कपडा थोडासा सटकतो, पण ह्या साडीमधून पेटीकोट आणि ब्लाऊजसुद्धा बाहेर येणार नाही. याचीसुद्धा पॉकेट घडी अगदी व्यवस्थित तयार होते आणि अशी सुद्धा याच्यामध्ये ही पॉकेट घडीमधून बिलकुल असे कपडे बाहेर येत नाहीत, घडी आहे तशीच राहते, साडीसुद्धा चुरगळत नाही. तर असे हे 2 ते 3 घड्या मी तुम्हाला दाखवल्या. अशा ह्या घड्या तुम्ही लग्न घरी जाताना त्या बॅगेमध्ये नेऊ शकता किंवा प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. आता बॅगेमध्ये मी तुम्हाला साड्या ठेवून दाखवते घड्यांसोबत. याच्यामध्ये ह्याच घड्यांमध्ये आपण परकर आणि ब्लाऊज ठेवला, ह्याच घड्या सेम बघू शकता तुम्ही. बॅगेमध्ये ह्या साड्या ठेवून दिल्या. आता बॅगेची मी चेन लावून घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही ह्या बॅगेमध्ये आता साड्या आहेत. आता ह्या बॅगेला ना बघू शकता मी अशी पलटून घेत आहे, उलटून घेत आहे किंवा कशी पण मी बॅग बघू शकता फिरू शकते. किंवा घरामध्ये मुलं असतात ना तर ते त्यांना काही माहीत नसतं, बॅगेमध्ये ते कसे पण हे करतात. किंवा प्रवासामध्ये जाताना बॅगा ठेवण्यासाठी जागा नसते ना, तेव्हा आपण बॅगा कशा पण फेकल्या जातात. तर याच्यामध्ये साड्या असतात हे आपल्याला माहीत आहे, पण त्यांना कुठं माहीत असतं की ह्याच्यामध्ये आपण साड्या अगदी व्यवस्थितप्रमाणे घड्या करून घेतलेल्या आहेत. कितीही आदळआपट झाली किंवा कितीही फेकजोक झाली ना तर बॅगेमध्ये साड्या इकडच्या तिकडं होतील, पण काय म्हणतात ना साड्यांच्या घड्या बिलकुल काही मोडणार नाही. आणि बघू शकता साड्यांच्या घड्या तुम्हाला मी दाखवते आता. साड्या बघा अगदी हाय तशाच व्यवस्थित अशा निघलेल्या आहेत बाहेर आणि बिलकुल याच्या घड्यासुद्धा मोडलेल्या नाही आहेत. ह्याच्यामध्ये परकर आणि ब्लाऊज ठेवला होता तो देखील बाहेर आलेला नाही, बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही, आणि ही तर ग्रीन कलरची हातामध्ये साडी आहे ना, त्या साडीची मी घडीच केली नव्हती, ती साडी फक्त अशीच टाकली होती, तरी पण ती साडीसुद्धा अगदी व्यवस्थित आहे. म्हणजे तिची घडी जशी होती तशीच आहे, तिची घडी एकदम व्यवस्थित केली नव्हती. बघू शकता तुम्ही. असे एक एक्झाम्पल उदाहरण मी तुमच्यासमोर इथं मांडत आहे की कितीही प्रवासामध्ये तुमच्याकडून जर जास्त हे झालं ना तर साड्यांच्या घड्या बिलकुल मोडणार नाही आहे, तशाच राहणार. आणि आता मी तुम्हाला ना ज्या 2 घड्या दाखवल्या, ह्या 2 घड्या, हे 2 ते 3 घड्या तुम्ही प्रवासामध्ये तर नेऊ शकतातच, पण ही साडी म्हणजे पूर्ण अशी उलगडून दाखवते मी तुम्हाला की चुरगळलेली नाही आहे किंवा ह्याला घड्या जास्त पडलेल्या नाही आहेत. तर बघा ही साडी मी तुम्हाला दाखवते, जी साडी आपण पहिली घडी केली होती ना, तर त्याच्यामध्ये आपण पेटीकोट परकर आणि साडीवरचा ब्लाऊज ठेवला होता बघा. तर आता ही साडी पूर्ण मी अशी ओपन करून दाखवते. बघा साडीला कुठेही घड्या पडलेल्या नाही आहेत, चुरगळलेली नाही आहे साडी. आणि बघू शकता किती फिनिशिंग साडीची, जशी आपण घडी केली अगदी तशीच व्यवस्थित साडी इथं आहे. जशी आपण साडीची घडी करताना साडी होती व्यवस्थित अशी अगदी तशीच घडी साडी आपली ही बाहेर निघलेली आहे, म्हणजे कुठेही याला घड्या पडत नाही. तर तुम्ही लग्न समारंभाला जाताना अशा ह्या साड्यांच्या घड्या नक्कीच करून नेऊ शकता. आणि बॅग म्हणाल तर प्रत्येकीकडे बॅग वेगळीच असते. माझ्याकडं आयताकृती बॅग आहे किंवा मी याच्या आधी देखील तुमच्यासोबत ना एक मोठी ट्रॉली बॅग आहे ना, तिच्यामध्ये सुद्धा साड्या कशा भरायच्या हा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेला आहे. आणि आयताकृती अशी ही लांब बॅगेमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे अशा पद्धतीने साड्यांच्या घड्या नक्कीच करून नेऊ शकता. तुम्हाला भरपूर असा फायदा होईल, कारण सध्या म्हणाल तर लग्न सराई सुरू आहे, लग्नाची सीझन चालू झालेले आहेत आणि लग्नामध्ये घरून येताना किमान 4 ते 5 साड्या तरी आपण सोबत नेतच असतो. तर बघू शकता अशा ह्या सुंदर साड्यांच्या घड्या आहेत. आता त्यानंतर ना साड्यांमध्ये म्हणजे साड्यासोबतच लग्न घरी जाताना बॅगेमध्ये अजून मुख्य काय न्यायचं, तर जो काही आपला स्वतंत्र स्वतःचा टॉवेल असेल ना, तर तो टॉवेल आपण सर्वात आधी इथं घेऊन जायचा आहे. आणि जर तुम्हाला लहान मुलं किंवा मुलांचे कपडे सोबत न्यायचे असतील ना, तर ते देखील तुम्ही साड्यांच्या घड्या म्हणजे साड्या आधी खाली ठेवा बॅगेमध्ये, त्यावरती मुलांचे कपडे ठेवा. आता लग्नामध्ये घालण्यासाठी जे काही ज्वेलरी किंवा मेकअपचं सामान तुम्हाला न्यायचं असेल ना, तर तुमच्या घरामध्ये असं एखादा बॉक्स असेल ना यूज अँड थ्रोचा, अगदी तो त्या बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही ज्वेलरी नेऊ शकता. तर मी तुम्हाला इथं ज्वेलरी किंवा ते मेकअपचं सामान दाखवते. सुरुवातीला ना आपल्याला 2 हात रुमाल इथं घ्यायचे आहेत, लेडीज हात रुमाल आहेत आणि ते आपल्याला मुख्य म्हणजे घेऊनच जायचे आहेत, कारण आपल्याला त्यांची खूप गरज असते. त्यानंतर ना टिकलीचं पॉकेट आपण घेऊन जायचं आहे. लग्नाच्या वेळी आपण कुणालाही मागायची वेळ यायला नको म्हणून स्वतः घेऊन जायचं आहे. स्वतःचं सर्व सामान घेऊन जा, म्हणजे तुम्हाला सर्व सामान देखील व्यवस्थित सापडेल. त्यानंतर ना साडीवरती घालण्यासाठी जी काही ज्वेलरी किंवा मंगळसूत्र किंवा नेकलेस हार जे तुमच्याकडे आहे, तुम्हाला वाटतं की हे मॅचिंग होतंय, अगदी ते सुद्धा घेऊन जा. त्यानंतर ना जे काही कानातले आहेत तुमच्याकडे, कानातले तुम्हाला जे सुंदर दिसतील साडीवरती. आता साड्या तुम्ही आधीच चॉईस केलेल्या असतील ना लग्नासाठी घालण्यासाठी, लग्नामध्ये घालण्यासाठी ज्या काही साड्या चॉईस केल्या त्यावरती सुंदर असे कानातले मंगळसूत्र तुम्ही घरीच इथं आधी ठरवून घ्या. आणि त्यानंतर ना जर तुम्हाला लग्नामध्ये नाकामध्ये नथ घालायची असेल तर सुंदर अशा 2 ते 3 नथ घेऊन जा आणि ती तिथं तुम्ही घालून बघा कोणती सुंदर दिसते. त्यानंतर ना तुम्हाला केसामध्ये अंबाडा घालायचा असेल तर तुम्ही यू पिना नक्कीच घेऊन जा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टी पिना. सेफ्टी पिनांची खूपच आवश्यकता असते आणि लग्नाच्या घाईमध्ये तुम्ही कुणाला मागणार, तर त्यासुद्धा तुम्ही घेऊन जा. त्यानंतर साडीच्या सुंदर अशा पिना ज्या की आपण निऱ्याला करतो अशा सुंदर अशा छान डायमंडच्या पिनासुद्धा 1 ते 2 घेऊन जा. त्यानंतर मेकअपमध्ये म्हणाल तर इथं तुम्ही सर्वात आधी चेहरा धुण्यासाठी तुम्ही फेसवॉश घेऊन जा किंवा साबण न्यायचा असेल तर तो तुम्ही साबण घेऊन जा. त्यानंतर प्रायमर, त्यानंतर फाउंडेशन, त्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर, त्यानंतर ना इथं तुम्हाला म्हणजे काजळ पेन्सिल, काजळ किंवा आयब्रो पेन्सिल किंवा तुमच्याकडे आय शॅडो जर तुम्हाला लावायचा असेल आय शॅडोसुद्धा तुम्ही नक्कीच घेऊन जा. त्यानंतर ना सिंदूरसुद्धा तुम्ही सोबत घेऊन जा. त्यानंतर ओठांना लावण्यासाठी लिपस्टिकसुद्धा तुम्ही स्वतः इथं घरी चॉईस करून जा, त्याप्रमाणे न्या. त्यानंतर मस्कारा, हे सर्व मेकअपचं साहित्य तुम्ही सोबत घेऊन जायचं आहे. आणि त्याचबरोबर ना जर केसामध्ये तुम्हाला अंबाडा घालायचा असेल तर तुम्ही स्वतः तुमचा बन तो घेऊन जा. आणि त्यानंतर ना हे सर्व साहित्य तर झालंय. आता ह्या सर्व मेकअपच्या साहित्यामध्ये ना म्हणजे ह्या यूज अँड थ्रो बॉक्सपेक्षा असा जर तुमच्याकडे प्लास्टिकचा बॉक्स असेल ना तर त्या बॉक्समध्ये तुम्ही असं हे व्यवस्थित ज्वेलरी हे मेकअपचं सामान नेऊ शकता. तोडफोड होणार नाही, कुठेही फुटणार नाही. तर असं हे सामान त्याच्यामध्ये तुम्ही नेऊ शकता. तर बघा हे सर्व मेकअपचं सामान आहे जे काही आपण लग्न समारंभामध्ये लागत असतं आपल्याला, हे साहित्य तुम्ही सोबत घेऊन जा. आणि त्याचबरोबर ना मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून कोणत्या गावातून बघत आहात ते देखील मला नक्कीच सांगा. आणि आताच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना किंवा तुमच्या बहिणींना आताच शेअर करून ठेवा, कारण नक्कीच तुम्हाला वर्तमान काळामध्ये आणि सध्या म्हणा तर लग्न सराई सुरू झालेली आहे, तर आता नक्कीच या व्हिडिओची गरज पडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये.